जळगावमध्ये PWDमध्ये 30 लाख गोलमाल. जळगावला पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट आहे. PWD पण येथे प्रायव्हेट वर्क्स डिपार्टमेंट म्हणूनच काम करीत आहेत. जसा काही हा निधी यांच्या मालकीचा आहे. पब्लिकला अंधारात ठेवून चोरी करतात. आम्ही प्रशांत सोनवणे यांना भेटून सांगायला आलो आहोत की तुम्ही मागेल त्याला वर्क ऑर्डर दिली पाहिजे, ऑनलाईन टाकली पाहिजे. त्यामुळे कळेल तरी कोणत्या ठेकेदाराला कोणता रस्ता बनवण्यासाठी किती निधी दिला आहे, त्यातून अभियंत्याचा हिस्सा किती, त्यातून आमदाराचा हिस्सा किती, त्यातून पालकमंत्रीने किती टक्के घेतले, हे पण पब्लिकला कळले पाहिजे. इस्टिमेटमध्ये खडी, रेती, सिमेंट, डांबरचे प्रमाण लिहिलेले असते, तर वर्क ऑर्डरमध्ये रस्त्याची लांबी, रुंदी, खोली लिहिली पाहिजे, जेणेकरून नागरिकांना कळेल की हा रस्ता किती लांब, किती रुंद आणि किती खोल बनवणार आहेत. आम्ही PWD कार्यालयात गेलो तर तेथील छोटे मोठे अभियंते आणि कारकून कैदीसारखे दिसतात, जसे यांची जीभ कापलेली आहे, डोळे फोडलेले आहेत, कान फाडलेले आहेत. कोणीच बोलायला तयार नसतो. मला तर येथे ग्रँट रोड फॉकलँडसारखे दृश्य दिसते, नेपाळमधून पळवून आणलेले. येथे काम करणारी कोणी छत्रपती शिवाजी महाराजांची अवलाद सांगतो, कोणी महाराणा प्रतापसिंहांची अवलाद सांगतो, कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद सांगतो, पण तितकी हिंमत करत नाहीत पब्लिकला उत्तर देण्याची. माझ्या धर्माची, माझ्या जातीपातीची, माझ्या गावाकडची माणसेसुद्धा तोंड उघडत नाहीत, कारण चोरी करून यांची मानसिकता नेपाळमधून पळवून आणलेल्या पोरांसारखी असते. धंदे का टाईम आहे, किसी से बातें मत करो. माझ्या जातीचे अनेक अभियंता आहेत, कारकून आहेत, पण ते माझे राहिलेले नाहीत, ते चोरांच्या झुंडीत सामील झालेले आहेत. म्हणे प्रत्येक जातीला नोकरीत आरक्षण पाहिजे, काय उपयोग? PWD म्हणजे भ्रष्टाचाराचे मोठे केंद्र आहे. याच खात्याचे मंत्री छगन भुजबळ, नितीन गडकरी, अजित पवार, चंद्रकांत पाटील, सुभाष देशमुख आणि आता छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले मालामाल झाले आहेत. हे मंत्री आणि अभियंता सोन्याने लखलखलेले आणि बनवलेले रस्ते 6 महिन्यात उखडले. सार्वजनिक बांधकाम खात्याचा अर्धा निधी चोरी होतो हे सांगणारा मंत्री अजून तरी महाराष्ट्रात जन्माला आला नाही. सार्वजनिक बांधकामाचा निधी चोरण्याची महाराष्ट्रात परंपरा आहे. जर मागील सर्वच सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि अभियंता उलटे टांगून झटकले तर एक वर्ष महाराष्ट्राचा कारभार चालेल इतका पैसा जमा होईल. मला अपेक्षा होती नरेंद्र मोदींकडून, ना खाऊंगा ना खाने दूंगा, ते पण चोरांच्या झुंडीत सामील झाले आहेत. अजित पवार, छगन भुजबळ, नितीन गडकरी यांची संपत्ती मशीनवर नाही, टनावर मोजावी लागेल. प्रशांत सोनवणे यांनी त्याचाच कर्मचारी जयंतीलाल बाबूलाल परदेशी यांचा मुलगा हर्षल यांना रिपेरीचा ठेका आहे. हे बेकायदेशीर आहे. तब्बल 29,92,418 रुपयांचा तो एकटा पचवणार आहे की इतकी मोठी रक्कम एक कर्मचारी यावर आक्षेप घेत नाही. यातून प्रशांत सोनवणे किती घेतील? पालकमंत्री गुलाबराव किती घेतील? बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले किती घेतील? याची माहिती देणारी माणसे जळगावला जन्माला आली नाहीत अजून.
आम्ही या ठिकाणी जळगावच्या PWD कार्यालयात आलेलो आहे. सार्वजनिक बांधकामाच्या अधीक्षक अभियंता आपला प्रशांत सोनवणे यांना भेटायला आलो होतो. ही चौथी वेळ इथं येण्याची. तर आम्ही नागरिक आणि हे पब्लिक वर्क डिपार्टमेंट आणि पब्लिकसाठी काहीच करत नाही असं मला दिसतं. म्हणून मी त्यांना सांगितलं की पब्लिक वर्क डिपार्टमेंट हे पब्लिकच्या हिताचं असलं पाहिजे आणि जी काही तुम्ही समजा जशी टेंडर नोटीस काढतात ऑनलाईन, तसं तुम्ही तुमची वर्क ऑर्डर जी होती ती प्रत्येक माणसाला त्याची किंमत चे रक्कम घेऊन देऊन टाका. समजा एक माणूस आला, मला वर्क ऑर्डर पाहिजे अमुक कामाची, घ्या 2 रुपये द्या त्याला. दुसरा आला, मला चार पाहिजे, घ्या 10 रुपये द्या त्याला. म्हणजे काय होईल, पब्लिकला माहिती पडलं पाहिजे की आमचे PW department कुठे कुठे कसं कसं काम करतं. आता हे जर पब्लिकला कळत नसेल, त्यामुळे काय होतं की आमदार खासदार जे ना हे चोऱ्या करतात, खाऊन जातात आणि आम्ही दोष तुमच्या इंजिनियर लोकांना देतात. तुमच्या इंजिनियर लोकांमध्ये एवढी हिंमत नाही आमदार खासदाराचा विरोध करू शकता असं, पण आमच्यात हिंमत आहे. आम्ही आमदार खासदारांच्या कानपटीत चपलीने मारतो आरामखोरांच्या. आणि म्हणून मी असं म्हणतो की तुम्ही बांधवांनो नोकऱ्या करत असताना किमान एवढं भान ठेवा, आपली बी गाव शिवचे आहेत, कोणी जळगावचा, कोणी धुळ्याचा, कोणी नाशिकचा, कोणी अमरावतीचा. तर तुम्ही लोकांनी आमच्याशी बांधिलकी ठेवा, कारण तुमचे बी पोरासोरांचे लग्न विवाह आमच्याही गावाशिवाशी होणार आहेत. आणि म्हणून तुम्ही आमदार खासदारांच्या आरामखोरांच्या नांदी लागू नका. तुमची जी काही वर्क ऑर्डर निघेल ती प्रत्येक माणसाला देऊन टाका. आणि हे पण सांगतो मी सोनवणे साहेबांना की तुम्हाला खूप सर्व्हिस झाली. रस्त्यामध्ये तुमच्या खडी किती, रेती किती, सिमेंट किती, डांबर किती ते नका मोजू. रस्त्याची लांबी, रुंदी आणि खोली त्याचं माप तुम्ही दिलं पाहिजे आणि ते तुम्ही देत नाही. त्यामुळे मग आम्ही काय प्रत्येक रस्त्याच्या खोदून खड्या मोजायच्या का डांबर मोजायची का रेती मोजायची का सिमेंट मोजायचं, हे सुद्धा चिटिंग आहे. आता बदल झाला पाहिजे, आपला जो कारभार आहे ट्रान्सपरंट झाला पाहिजे. आणि म्हणून माझं अपील आहे, म्हणून मी साहेबांना पत्र द्यायला आलो होतो की याच्यापुढे वर्क ऑर्डर मागेल त्याला 1 मिनिटात वर्क ऑर्डर मिळाली पाहिजे. कशी मिळते? कॉम्प्युटरमध्ये शोधलं, बटन दाबले की लगेच प्रिंट बाहेर निघते. त्याच्याकडे तुम्ही पैसे घ्या ना, आम्ही ते सात बाराचे पैसे देतो का नाही तलाट्याला, तो तलाट्याला लगेच देऊन टाकतो सोयी घसडून. तसं तुम्ही पण दिलं पाहिजे. आणि याच्यापुढे ही सूचना ध्यानात ठेवा, पब्लिक वर्क डिपार्टमेंट हे पब्लिकच्या हिताचं आहे. तुम्हाला नोकऱ्या लागल्या, चांगला पगार मिळाला, तुम्ही गाडी मोटर घ्या, मजा मारा, खा प्या, कुठेतरी इंग्लंड अमेरिका फिरा बायका पोरांसहित. पण एक मात्र लक्षात घ्या, सेवा ही जनतेची झाली पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यातून तुम्हाला थोडंफार मेवा मिळाला हा तुमचा हेतू, पण तितका नका मिळू की जेणेकरून आमचे रस्ते खराब होऊन जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.